नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती शहराची जीवनवाहिनी असलेला राजकमल आणि जयस्तंभ चौक या मार्गाकडे जाणारा रेल्वे उड्डाणपूल वाहतुकी योग्य नसल्याने तो बंद करण्यात आला. त्यामुळे अमरावती शहरात मोठी वाहतूक कोंडी होत आहे. परिणामी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याच अनुषंगाने अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके, आमदार संजय खोडके यांनी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा आणि मेघना वासनकर, महानगरपालिका उपायुक्त प्रशासक, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत उड्डाणपुलाची पाहणी केली. सोबतच रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक बंद असल्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्यासंदर्भात त्या मार्गाची सुद्धा पाहणी केली. तर हा रेल्वे उड्डाणपूल पाडून तो नव्याने बांधण्यासाठी दीड ते दोन वर्षाचा अवधी लागणार आहे. त्या अनुषंगाने वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग उपाययोजना करत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
कारण की हा ब्रिज आज जो अचानक बंद झाल्याची तक्रार आहे, परंतु तो इतका खराब झालेला होता ज्याचे दोन तीन रिपोर्ट्स संबंधित एजन्सीने घेतले आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याला इमिजिएट पहिल्यांदा आपल्याला माहीत आहे, पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांनी फक्त हाय हेवी व्हेकल्स बंद केल्या, परंतु नंतर सेकंड रिपोर्ट जो आला त्या सेकंड रिपोर्टनंतर त्याची हालत इतकी खराब होती की त्याला इमिजिएट बंद करणे गरजेचं होतं आणि ते फार काही सूचना न देता बंद करण्यात आलं. त्याच्यामुळे एक त्या दिवशी मोठ्या प्रमाणात किऑक्स झाला अकरा ते चार पाच वाजेपर्यंत. नंतर आज ट्रॅफिक सुरळीत आहे, फार काही अडचण नाही आहे. परंतु आता हा काही जरी ब्रिज करायचं म्हटलं, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या दोनच्या फंडिंगमधून हा ब्रिज करावा लागणार आहे आणि त्याच्यात समजा हा ब्रिज करायसाठी काही जरी म्हटलं तरी याला एक ते दीड वर्ष जाणार आहे. तर त्या एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला हा जो ट्रॅफिक आहे हा कंट्रोल कसा करता येईल, त्यातला काय काय मार्ग आहे ते आज सर्व यंत्रणेना सोबत घेऊन आम्ही पाहणी केली. त्याच्यात महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या, त्यानंतर आर डी सी साहेब होते, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होते, पोलीसचे अधिकारी होते, महानगरपालिकेचे सर्व रस्ता आणि अतिक्रमणवाले लोक होते. या सर्वांनी पाहणी करून त्याला जे काही पर्याय आहे ते आम्ही त्याला सुचवलेले आहे. एक तर पर्याय काँग्रेस नगरकडून आपला या ब्रिजवर येत होतो, मधात एक छोटासा रस्ता आहे, तर ते जागा तिथं नजूलची जागा आहे ती ॲक्वायर करून तो रस्ता मोठा करणे, म्हणजे आपला सायन्स कॉर्प समोरचा रुक्मिणीनगरकडून येणारा रस्ता आहे त्या धर्तीचा तो रस्ता केला तर बरंचसं ट्रॅफिक या ट्रॅफिक इकडे येणारं जे होतं ते आपोआप डायव्हर्ट होईल. सेकंड, आपला बेलपुऱ्याला स्टेशनकडून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला चांगलं वाइंडिंग आणि त्याला लाइटिंग वगैरे केलं तर तो एक रस्ता थोडासा चांगला होईल आणि बरेचसे लोक मग तो पर्याय निवडतील. आज तो पर्याय रस्ता बरोबर नसल्यामुळं लोक तो पर्याय निवडत नाही आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात एक आला आहे की आपलं जे नेहरू ग्राउंड आहे तर सामरा कॉम्प्लेक्सपासून जयस्तंभपासून आता रेल आपल्या राजकमलकडे त्याला एक चांगला रस्ता करून तो रस्ता जर आपण राजकमलच्या तिथं जर काढला तर टू व्हीलर आहे, ऑटो असतील किंवा पदचारी असतील त्यांच्यासाठी राजकमलला जाण्यासाठी किंवा तिकडे पुढे राजापेठला जाण्यासाठी तो एक मार्ग जर झाला तर हे जे आपल्या ग गर्दीचं ठिकाण आहे किंवा ज्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये ट्रॅफिकची अडचण होईल, तर ह्या सर्व अडचणी जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत ह्या सर्व अडचणी सुटतील. या संदर्भात आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन त्याच्यातले जे काही प्रश्न आहे ते आजच आम्ही मार्गी काढू आणि पंधरा वीस दिवसात हे सर्व मार्ग चालू होऊन त्यांना व्यवस्थित दिशा दर्शव दर्शवतील की लोकांनी कुठून जायचं. आणि आज जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की याच्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल, तर ते प्रश्न आजच्या या मीटिंगमधून आम्ही सोडवू.
नाही का, हा फार मोठा जुना ब्रिज आहे की जेव्हा मला असं वाटतं की आम्ही लहान होतो तेव्हापासूनचा हा ब्रिज आहे आणि तेव्हापासून याच्यावर असणारी हेवी ट्रॅफिक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं अमरावती शहराचं संपूर्ण मार्केट हे राजकमल चौक, जयस्तंभ चौक, इतवारा बाजार आणि त्यासोबत असणारा आपला सराफा बाजार, संपूर्ण मार्केट आपलं अमरावती शहराचं एकाच ठिकाणी आहे. म्हणून आपला हा जो ब्रिजचा तिकडला भाग जर बघितला तर हा संपूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे आणि हा रेसिडेन्शियल एरिया चालत असताना ह्या ब्रिजवरून जयस्तंभकडे, राजकमलकडे जात असताना किंवा इतवारा बाजारात जात असताना, रेल्वे स्टेशनला जाताना ह्या ब्रिजवरून लोक जात होते. परंतु आज हा ब्रिज बंद झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की आता ट्रॅफिकचं काय होईल, आपल्याला जाताना काय अडचण होईल. म्हणून यावर मार्ग काढण्यासाठी आज आम्ही हा पाहणी दौरा केला. या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम, त्यासोबत पी डब्ल्यू डी आणि सर्व अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आणि यासोबत ह्या सगळा मार्ग काढून यातून जे काही रस्ते आहे त्याला कसं आपल्याला, कारण आपण बघतो रेल्वे स्टेशनकडून येताना जो रस्ता आहे ब्रिजवर अमलपुऱ्यातून उतरला, रेल्वे स्टेशनवरून उतरला, ज्याला राजापेठ जायचं असेल तर बेला बेला बेलपुरा आहे, तिथून तो रस्ता जर व्यवस्थित केला तर तो आपण एकदम डायरेक्ट राजापेठला जाऊ शकतो. दुसरा रस्ता आहे की एस टी स्टँडचा रस्ता जो आहे रुक्मिणीनगर म्हणून येतो, तिथे ट्रॅफिक नाही व्हावं म्हणून त्याच्या पुढे जो रस्ता आहे त्या याला लागून म्हणजे लायब्ररी हमालपुऱ्यातून जाणारा तो छोटे गल्ली आहे, खूप जुनी गल्ली आहे, तर त्याला जर रस्ता आपण तिथे इकलाची जमीन आहे ती इकलाची जमीन घेऊन त्या ठिकाणी आपण जो तो रस्ता घेतला तर कलेक्टर साहेबाकडे त्याची मागणी करणार आहे आणि तो रस्ता जर घेतला तर आपण जाणाऱ्या राज जयस्तंभकडे असेल, इतवारा बाजारकडे असेल तर एस टी स्टँडची सुद्धा गर्दी कमी होईल आणि या रस्त्यावरून लोक डायरेक्ट त्या ठिकाणी जातील किंवा त्या ठिकाणी असणारं जयस्तंभ राजकमल म्हणजे सगळ्या रस्त्याकडे ते जाऊ शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा रस्ता जो आपण म्हटलंय की त्या नेहरू मैदानाचा, तर त्या ठिकाणी असणारं त्या नेहरू मैदान तसंच पडलं आहे, तिथून येणं जाणं लोक करतात. आता ब्रिजवरून येताना लोकांना या ठिकाणी येताना, कारण राजकमल कॉलेज कोर्ट किंवा अनेक ऑफिस आपले या साईडला असल्यामुळे या भागातले लोक येणार ना, त्यांना जर आपण तिथून टू व्हीलर असेल किंवा ॲटो असेल किंवा सायकल असेल तर मोठ्या गाड्या ह्या ब्रिजवरून जातील आणि छोटे जे आहे ते राजकमलवरून आले की डायरेक्ट ते आपलं त्या रस्त्याने चांबराच्या तिथून डायरेक्ट त्या जयस्तंभ जयस्तंभवरून तिकडे जाऊ शकते. असे तीन पर्याय आज आपल्यासमोर दिसतात. या तिन्ही पर्यायावर आपण या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण या ब्रिजला दीड ते दोन वर्ष लागणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वेचा विषय आहे म्हणून सेंट्रलचा विषय आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा या ठिकाणी प्रस्ताव तयार करायचा आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाकडून सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आपल्या दोन्हीकडनं कसं आपल्याला या ठिकाणी हा ब्रिज लवकरात लवकर कसा करता येईल यासाठी आमचे प्रयत्न.
नेमका काय प्रॉब्लेम झाला या ब्रिजला?
हा
नेमका काय प्रॉब्लेम झाला या ब्रिजला काय?
नाही, या ब्रिजचा इतका वर्ष जुना झालेला आहे की त्याचं खऱ्या अर्थानं ऑडिट व्हायला पाहिजे होतं. ते रेल्वेचं काम होतं, आपला ब्रिज बा चांगलेला आहे महाराष्ट्र शासनाचा, पण रेल्वेनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. दोन वर्षाच्या आधी हा विषय काढला होता की हा ब्रिज आहे याचा आपण तपासणी, कारण कारण जुना आहे, कारण नवीन नवीन ब्रिज सगळ्या ठिकाणी होत आहे. मग हा ब्रिज आपला इतका जुना असताना त्यावेळेस मी पी डब्ल्यू डी सी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी पाहणी केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं काही नाही आहे, व्यवस्थित ब्रिज आहे. परंतु दोन वर्षानंतर लगेच आता ती एकदम इमर्जन्सीमध्ये रेल्वे आली, ही रेल्वेवाल्यांची चूक आहे. रेल्वेवाल्यांनी मान्यच करायला पाहिजे, रेल्वेवाले त्यांनी त्यांचं दरवर्षीचं ऑडिट व्हायला पाहिजे, स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे. ते त्यांनी न केल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला, हा जनतेला भोगावा लागतो. म्हणून रेल्वे स्टेशन रेल्वे डिपार्टमेंटची फार मोठी चूक आहे. यांना आम्ही आता प्रश्न विचारणार आहे आणि आमच्या जनतेला न्याय मिळायला पाहिजे, हाच आमचा
पाच फुटाची भिंत.